भिवंडी तालुक्यातील कासणे गावामध्ये स्वर्गीय महादेव भाऊसाहेब दळवी स्मृती चषकाचे आयोजन मोठ्या दिमाखात करण्यात आले होते. शाखा प्रमुख युवा नेते भूषण दळवी व अमोल दळवी यांच्या पुढाकाराने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये रक्तदान शिबिर व महिलांसाठी मोफत हल्दी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या हल्दी कुंकू कार्यक्रमात महिलांनी उत्साही असा प्रतिसाद दर्शवला. त्यासोबतच रक्तदान शिबिरामध्ये युवकांनी उत्साही असा प्रतिसाद देऊन रक्तदान शिबिर पार पाडले. अत्यंत सामाजिक बांधिलकी जपत हा विशेष नाविन्यपूर्ण उपक्रम शाखा प्रमुख युवा नेते भूषण दळवी व अमोल दळवी यांच्या पुढाकाराने करण्यात आला. यावेळी या क्रिकेट स्पर्धेला अनेक संघांनी सहभाग घेत आपल्या खेळाचे प्रदर्शन केले. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये विजयी संघांना उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण देखील मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आले.
खेळाडू ही स्पर्धा माझ्या बड्डेनिमित्त ठेवली, परंतु ही स्पर्धा व्यवस्थित पार पाडण्यामागे सर्व तुमचा हातभार आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने आपण रक्तदान शिबिर ठेवला. त्या रक्तदान शिबिरासाठी सर्व गावातील माझे मित्र असतील, तरुण मंडळी असेल, ज्येष्ठ रामदासजी शेळके असतील, ज्यांचं वय 50 असून सुद्धा त्यांनी आज रक्तदान केलेले, नक्कीच त्यांचं एक कौतुक करायला लागेल. आणि तसेच आज हल्दी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम झाला माझ्या बड्डेनिमित्त. सर्व गावातील महिलांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय नारायण शेठ जाधव स्वपत्नीक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर आपण या कार्यक्रमानिमित्त त्यांचं मनोगत घेणार आहोत. ते मनोगत व्यक्त करणार आहेत या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
पहिल्यांदा तर वाढदिवस कोणा तुझा आहे का? यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आपल्या सर्व महिला भगिनींची माफी मागतो की आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे तुम्हाला 1-1.5 तास आमची वाट बघावी लागली. मी आता प्रदीपजींना तेच सांगत होतो आणि किरण मामांना की तुम्ही लग्नामध्ये बघता की लग्नामध्ये एवढी प्रसन्नता का असते आपला कुठलाही कार्यक्रम, कारण त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग असतो. तुम्ही कितीही क्रिकेटच्या स्पर्धा बघितल्या असत्या, परंतु मला क्रीडा महोत्सव घेऊ पुढल्या वर्षी की जो 2 ते 3 दिवसाचा क्रीडा महोत्सव असेल आणि त्याच्यामध्ये लहान मुलं, महिला, जास्त करून महिला भगिनींना मी विनंती करेन की त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. आणि आपली जे वरिष्ठ मंडळी आहे, असं 3 दिवसाचा हा आपण क्रीडा महोत्सव करू आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यायचा.
दळवी परिवाराच्या माध्यमातून आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी क्रिकेटचा जे काही सामने या ठिकाणी भरवले गेले त्या पाठीमागं खऱ्या अर्थाने आपण जर विचार केला तर त्याच्या पाठीमागं एवढंच नाही, समाज प्रबोधन आहे, काही खेळाडूंना उत्तेजित म्हणजे आपल्याला काहीतरी नाविन्य मिळवण्यासाठी तोही प्रयत्न आहे. आम्ही दोन सामने पाहिले, खरोखर दोन सामने बघत असताना आपलं प्रावीण्य कसं दाखवता येईल असं खेळाडूंनी, प्रत्येक खेळाडूंनी या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रयत्न करीत असताना त्यांना तशा प्रकारचं यशही प्राप्त झालेले आपण या ठिकाणी आम्ही बघितलेलं आहे. आणि मी सर्व खेळाडूंचं या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो, धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे ज्या परिवाराने हा कार्यक्रम आयोजित केला त्यांच्या पाठीमागं त्यांच्या वडिलांच्या म्हणजे एक प्रकारचा स्मरणार्थ अशा प्रकारचा या ठिकाणी सर्व कार्यक्रम केला. मी दळवी परिवाराला आणि संपूर्ण ग्रामस्थांनी त्यांना केलेल्या सहकार्य केलेलं आहे त्यांना आणि त्यांचे मित्रमंडळी असेल, सगळे सोयरे असतील, त्यांना सर्वांचा आभार मानतो ना. अशाच प्रकारचा आपण जे सुंदर असा कार्यक्रम नियोजन केला, भूषण आपला सुद्धा आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
माझे ज्येष्ठ श्रेष्ठ कनिष्ठ असे सर्व नागरिक बंधू भगिनी, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व 38 गावचे 38 संघ, त्यांचे स्वतःचे प्रेक्षक वर्ग, तमाम क्रिकेट रसिक, या सामन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला असे सर्व खेळाडूच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्व आज 4 दिवस तन मन धनाने इथे जे कष्ट करतो या मंडळ ग्राउंडवर, त्या सर्वांचं एकमेव कारण म्हणजे या कासणे गावाचे तरुण तडफदार युवा कार्यकर्ते सन्माननीय श्री भूषणजी दळवी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण इथे सर्व आज आपण जमलेलो आहोत. तरी मी सर्व उपस्थितांना एक विनंती करेल की त्यांनी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व जे काही खेळ खेळलो त्याच्यासाठी जोरदार एकदा टाळ्यांचा गजर करूया. की ज्या ज्या लोकांनी थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून पाहिलं असेल की या वाढदिवसानिमित्ताने फक्त फक्त क्रिकेट नाही तर क्रिकेटच्या माध्यमातून क्रिकेटच्या जोडीला बरोबर घेत त्यांनी सामाजिक कार्याची एक जडणघडण घडून आणलेली आहे. आणि खरोखरच मी त्यासाठी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं भूषणजी दळवी आणि त्यांच्या टीमचं खरोखरच अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. त्यांनी फक्त क्रिकेटचे सामने आयोजित केले नाहीत, आयोजन करताना किती कष्ट असतात त्यांच्या युवा पिढीला समजलं असेल, परंतु या क्रिकेटच्या सामन्यांना त्यांनी जोड दिली रक्तदान शिबिराची.
सर्व क्षेत्रामध्ये आपण पाहतो अन्नदानाला महत्त्व दिलेलं आहे, परंतु अन्नदान केल्यानंतर एक दिवसाचं एका वेळची पोट आपल्याला भरलं जाईल, परंतु रक्तदानाने कुठल्या तरी एका व्यक्तीचं कधीतरी जीव वाचवला जाईल याच्यासाठी खरोखरच खूप महत्त्वाचं कार्य आहे की रक्तदान आणि श्रेष्ठ दान म्हटलेलं आहे. त्या रक्तदानाच्या शिबिरातून आज या कासणे गावातून तमाम मी खरंच तरुणांचं अभिनंदन करेल की या रक्तदान शिबिरामध्ये गावातील आणि परिसरातील 48 जणांनी रक्तदान करून खरोखरच हे कार्य उजळून काढलेलं आहे. खरोखरच मी त्या रक्तदात्यांचं पुन्हा एकदा या युवा पिढीच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. त्याचबरोबर त्यांनी क्रिकेटच्या बरोबर जोडीला घेतले महिला वर्ग. कधीच कुठे कुठल्याच सामन्याला कधी तुम्हाला पाहायला मिळालं नसेल की महिला वर्ग येतात, स्टेजवर बसतात, स्टेजची शोभा वाढवतात, सरपंच असतील, उपसरपंच असतील, पोलीस पाटील असतील, परंतु खऱ्या अर्थाने भूषण दळवी यांच्या टीमने घडवून दिलेलं आहे की महिलांना सुद्धा त्यांचं स्थान उत्पन्न, त्यांचं एक व्यासपीठ उत्पन्न करून दिलं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून हळदी कुंकवाचा अतिशय सुयोग्य आणि सुनियोजित असा कार्यक्रम आपण सर्वांनी या ठिकाणी या स्टेजच्या माध्यमातून आपण दुपारी पाहिला. खरोखरच मी त्याच्या वतीनं सुद्धा या टीमचं पूर्ण अभिनंदन करतो. खरोखर सर्वांचा मान सन्मान केला. तुमची कीर्ती अशीच वाढत राहो. या वाढदिवसा दिवशी तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमचं खरोखरच तुमचं कार्य जे आहे, मी मागच्या वर्षी सुद्धा बघितलं की तुम्ही जे कार्य करताय ते समाज प्रबोधनासाठी करतायत. तुमचं कार्य घेऊन जा. तरुणांनी ज्या पद्धतीने आज साथ दिली, मागच्या वेळेला साथ दिली, याच्यापेक्षा जास्त तरुण तुमच्या पाठीमागे नक्कीच उभे राहतील याची शाश्वती देतो. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. सर्व पॅनलचं मी अभिनंदन करतो, आभार करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
27 तारखेला येण्याची मी तयारी दर्शवली, परंतु यांचं म्हणणं की 30 तारखेला सुद्धा यायचं आहे. पुन्हा माझ्या मनाने ठरवलं की 30 तारखेला या कार्यक्रमाबरोबर भूषणचा वाढदिवस आहे आणि त्याहीपेक्षा विशेष म्हणजे त्या दिवशी रक्तदान शिबिर आहे. हे बघून मला आनंद वाटला की क्रिकेटचे सामने व्हावेच, त्याच्यातनं नवीन कर्तबगार क्रीडापटू घडतील आणि शाखा प्रमुखाचा वाढदिवस आणि रक्तदान शिबिर हा त्रिवेणी संगम आहे. मी अशी परमेश्वराला विनंती करेन की माझ्या प्रत्येक शाखा प्रमुखाचा वाढदिवस साजरा व्हावा, तिथे एक रक्तदान शिबिर व्हावं आणि क्रिकेटचे सामने पण व्हावेत. या तिरंगी त्रिवेणी सूत्रातून जर आपण काम करत गेलो तर लोक निश्चितपणे आपल्याशी जोडली जातील. आणि विशेष म्हणजे कासणे गावाचं ना माझं काय संबंध आहेत मला काही कळत नाही, पण त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मला पोचावंच लागतंय. कारण मी रात्री या ठिकाणी आलो, कारण मी आज सकाळी नसणार होतो. दिल्लीला जाण्याचं सकाळच्या विमानाचं तिकीट होतं 7चं. मी त्यांची माफी मागून त्यांनी माझा सत्कार पण केला. आणि योगायोग असा, माझा एक मोबाईल इथं विसरलो. त्या मोबाईलवर लोकांचे फोन आले तेव्हा मला कळलं की मोबाईल इथं विसरलो आहे. तर आता आपले शरददादा इथं नव्हते, ते या वासिंदला होते. मी त्यांना फोन केला की मी एका हॉटेलवर थांबलो चहा प्यायला, आणि तेव्हा माझी तिकीटं उद्याची आहेत. तेव्हा मी एकाला फोन केला, तो बोलतो साहेब तुमची तिकीटं म्हणजे सकाळची नाही, ते 31 तारखे सकाळची आहेत. आणि मग मी लगेच 11:30 वाजता याला फोन केला की तुझ्या आग्रहाने मला पुणे कासणे गावामध्ये खेचून आणलेलं आहे आणि मी येणे अपरिहार्य आहे. आणि मी येताना योगायोग असा की येताना माझ्या अगोदर हनुमान पाटील इथं हजर होते. हनुमान पाटील म्हणजे त्यांच्या सातबाऱ्यावरची माणसं आहेत की त्यांना यावंच लागते कधी ना कधी. आमची एखाद्या वेळेला कुठं हे होईल, परंतु आज येताना सोबत प्रवीण पाटील हे नवनिर्वाचित पदाधिकारी त्यांनाही घेऊन आलो. आज तसा आमचा मित्र <clears throat> Sanjay Wargade अत्यंत चांगला मित्र. म्हणजे मैतावरून जात असलो तरी त्याला वाटतं की साहेब जाताना जेवून गेले पाहिजेत, हे एवढा आग्रह असतो त्याचा. तर आज काही त्याच्या आग्रहाला मला मान देता येणार नाही, मला पुढचे कार्यक्रम आहेत. तर मी सगळ्या आणि क्रीडाविषयक या तिन्ही प्रगती त्यांच्या व्हाव्यात. आणि ज्याने हा कार्यक्रम आयोजित केला त्या भूषण दळवीसह सर्व या कार्यक्रमात जे जे सहभागी आहेत त्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य आणि आरोग्य देवो. धनसंपदा कमी अधिक प्रमाणात दिली तरी चालेल, तरी यांच्यामध्ये क्षमता आहे की यांच्या खिशात धन नसला तरी यांच्या नजरेत धन आहे, त्यामुळे धन देणारे लोक इथं मिळतात. सगळ्यांना शुभेच्छा.
दादा आलेले आहेत. तर या तरुणांनी या मैदानाबरोबर गर्दीत राहण्यापेक्षा थोडं वर्दीत राहावं याच्यासाठी प्रयत्न करावं. आमच्यासारखे कासणे गावातील अमोल दळवी, भूषण दळवी, रामदास शेळके, भगवान भोईर याचा संपूर्ण टीम परिवार अमर स्पोर्ट्स तुमच्या सदैव पाठीशी राहील. आमचे भाऊसाहेब आहेत.
सर्वप्रथमतः मी भूषण दळवी यांचे वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. आणि भूषण दळवी असं व्यक्तिमत्व आहे की कोरोनामध्ये म्हणजे त्यांनी कोरोनामध्ये गोरगरिबांना अशी प्रकारे खूप पद्धतीमध्ये त्यांनी मदत केलेली आहे. आणि तुम्ही अर्धी रात्री किंवा काही कारण असू दे, त्यांना तुम्ही एक फोन केला ना, ते कुठे कुठे जायचंय, कुठे काय आहे, तर नाही विचारता मी 2 मिनिटात आलो, तू कुठेस असं सांगून ते उपस्थित राहतात. म्हणजे त्यांचं म्हणजे एकदम खूप भारी असतं एकदम. म्हणजे त्यांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
कासणे गावचे शिवसेना युवासेना शाखा प्रमुख आमचे मित्र भूषणजी दळवी साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.